नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपली आजची जी योजना आहे ती आहे संजय गांधी निराधार योजना आणि या योजनेच्या अंतर्गत आज खूप मोठी आणि महत्त्वाची आणि आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. तर आज आपल्या संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत हे वितरण चालू होणार आहे. ही ही जी प्रक्रिया आहे ती आज दुपारी 2 वाजल्यापासून DBTच्या अंतर्गत चालू होणार आहे. तर तुम्हाला हप्ता आला आहे का मला नक्की कमेंट करून सांगा. आला नसेल, आज नाही आला तर उद्या नक्कीच येईल, पण हे वितरण आपलं आज चालू होणार आहे. कुठलं? संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत. आता ह्याच्यामध्ये कोणाला 2500 रुपये येतात, कोणाला 1500 रुपये येतात, हे तुम्ही मला कमेंट करून सांगायचे आहे की तुम्हाला 1500 आले का 2500 रुपये आलेले आहेत. तर आपले जेवढेही संजय गांधी निराधार योजनेमध्ये जेवढ्याही योजना येतात त्या सगळ्याच योजनांवर आज वितरण होणार आहे. म्हणजे संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत जेवढ्याही योजना येतात त्याचं आज वितरण होणार आहे. तर मला अवश्य कमेंट करून सांगा की ह्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला आज हप्ता आला आहे का किंवा हे वितरण तुम्हाला झालं आहे का. हे DBTच्या अंतर्गत होतं, सगळ्यांना माहिती आहे. तुमचं अकाउंट DBTशी लिंक पाहिजे. जे काही आपण अगोदर सांगितलं होतं त्या पद्धतीने सर्व काही तुमची प्रोसिजर झालेली असेल तर तुम्हाला या योजनेचा अंतर्गत हप्ता मिळायला सुरुवात होणार आहे. साधारण त्यांनी आज 2च्या नंतर ही प्रक्रिया सांगितली आहे. आता बघूया 2च्या नंतर हप्ता येतो का 4 वाजता येतो का उद्या येतो, ते आपण ते चेक करणार आहोत. पण टायमिंग 2च्या नंतर दिलेला आहे. तर नक्कीच मला तुम्ही अवश्य कमेंट करून सांगा की तुम्हालाही या योजनेच्या अंतर्गत जो हप्ता आहे तो मिळाला आहे का, कशी वाटली अपडेट, हेच तुम्ही प्रश्न मला कालही विचारले होते. तर आज ती अपडेट आलेली आहे आणि याच संदर्भामध्ये म्हणजे याच योजनेशी निगडीत मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेसाठी सुद्धा खूप महत्त्वाची अपडेट देणार आहे. सध्या पोर्टलवर काम चालू आहे, त्या संदर्भात मी लाईव्ह येणार आहे. हा व्हिडिओ जे लोक हा व्हिडिओ पाहतील, ज्या महिलांनी आपल्या मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेचा लाभ घेतलाय त्या सर्व महिलांनी आपल्या दुसऱ्या लाईव्हला यायचं आहे. मी लाईव्हला येत आहे. हा व्हिडिओ शेअर केलाय संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत आणि आता मी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनेच्या अंतर्गत 5 मिनिटांमध्ये लाईव्हला येते, तर तुम्ही सर्वांनी लाईव्हला या. चला तर मग भेटू परत. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुम्हाला हप्ता आला आहे का संजय गांधी निराधार योजनेच्या अंतर्गत, मला कमेंट करून अवश्य सांगा. चला मग भेटू.